ही आरास पाहण्यासाठी गणेश भक्तांनी गर्दी केली. मंडळाच्या वतीनं आध्यात्मिक पद्धतीनं अध्यात्माच्या माध्यमातून तंत्रज्ञानाचा संदेश देण्याचा प्रयत्न या देखाव्याच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. तर ही आरास उपस्थित भाविकांचं लक्ष वेधून घेते. या संदर्भात मंडळाचे अध्यक्ष यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी.
राज्यभरामध्ये गणेश उत्सवाची धूम असून विविध मंडळांनी विविध चांगले देखावे या ठिकाणी साकारले आहे. आझाद क्रीडा सांस्कृतिक मित्रमंडळाच्या या ठिकाणी आपण मंडळात आहोत. आपण बघू शकतात की या ठिकाणी जळगावचा चिंतामणी म्हणून या मंडळाची ओळख असून या ठिकाणी दरवर्षी विविध प्रकारच्या आकर्षक आरास या साकारण्यात येत असतात. बाप्पाची अतिशय ही मूर्ती अतिशय विलोभनीय ही मूर्ती असून मूर्ती बघण्यासाठी तसेच आरास बघण्यासाठी या ठिकाणी मोठी गर्दी गणेश भक्तांनी केलेली आहे. जळगाव शहरामध्ये या ठिकाणी विविध प्रकारच्या आरास साकारण्यात आलेला आहे. यंदा मंडळातर्फे या ठिकाणी अध्यात्माच्या माध्यमातून तंत्रज्ञान या संदर्भातली परम कॉम्प्युटर या ठिकाणची आरास साकारली आहे. या ठिकाणी मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी अध्यात्म आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जी आरास आहे परम कॉम्प्युटरची ही आरास या ठिकाणी साकारली आहे. गणेश भक्तांची ही आरास पाहण्यासाठी मोठी गर्दी या ठिकाणी झाली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra news, Jalgaon.